आईला सांगायला सांगते का?
अरे बाबा.
काय काय सांगायचं?
बेडकाला ए, याच्या आईचं पेडूक चावायचे.
काय सांग?
येडा पक्या हलके.
ए, दादा तू मला मार, पण हे
हा? हा?
ए,
तोंडातच तोंडातच घालली तावली बाटली.
अवदासाच नको मला घरात.
अरे
हे अवदासा घरात नको मला.
तुमच्या तुमच्या पाया पडते, याच्यानंतर नाही होणार माझ्याकडून अशी चूक खरंच.
ए अरे अरे मी काय म्हणते ऐक ना. अरे भाऊ बंद ऐकू राहिले, सारा तमाशा चाल मग.
याला काय ए शांती, बरं चल ना, आवरलं असेल तो तर.
हा.
हा?
लगेच निघायचं का?
अरे मग त्यालाच ना सारा नेंदायचा राहिला आहे, तेवढं नेंदून घे, मी पाणी भरितो.
हा हा.
हा.
बरं मग चला.
चल पो.
पिशी घेऊ का डब्याची?
काय एक डबा घे फक्त, काल एवढी पिशवी घेते.
हा, एकच घेऊ का मग?
बरं मी काय म्हणते मामा, तुम्ही चालले का?
काय? हा.
हा, आमचा डबा घेऊन चाललो आम्ही.
हा.
हा.
बरं का? हा, चला.
बरं मी काय म्हणते, किती म्हणजे किती टाइम लागणार तुम्हाला इकडं?
हा काय? आता हे बघ, त्याला या तुझ्या सासूला आहे ना, लसणाचे सारे दोन एक ते निंदायला लागतील आणि मी मोटर चालू करून पाणी भरणार आहे.
हा. हा. म्हणजे तरी बी तुम्ही लय लेट येणार आहे का?
आम्हाला 5-6 वाजतील यायला.
मला नाही करमत हो.
आम्ही ना आता डायरेक्ट संध्याकाळी येऊ. तू काय कर, जेवण खावण कर, भांडे कुंडे घास, धुणं धुवून झोपून घे वाटलं तर.
आई मला करमत नाही हो तुम्ही गेल्यावर तिकडं.
हा फॅन TV वाटलं टी TV TV चालू करून पाय, पिक्चर आहे.
मग टीव्ही पाय.
पण राहून दिला असता आईला घरी तुम्ही.
कोणला नाही ना, मग ते कोण निंदिल आता?
आईला.
मग राहू का घरी?
त्यात एवढलं का बाळा गेलं, लसणाचे लय नुकसान होऊन जाईल आपल्या.
हा ना.
हा.
तुला नेलं असतं पण तो आताच लग्न झालं.
हा तिचं अंग येतावलं तू काल येते.
हा, महिना नाही झाला अजून.
मग
बरं मग 6 वाजता असेल ना पक्क?
आम्हाला तर लय हौस तुला रानात यायची, पण आता काय.
हा, नाही नाही.
नाही मला येत नाही शेतातलं काम तसं.
हं?
अजून आहे ना 2 महिने तिला बाहेरच काढायचं नाही.
वर्षभर न काढू एखाद पोरचोर होईपर्यंत.
हा, मग काय?
मला येत नाही,
हा लोकांचं लेकरू आहे.
मग
येत नाही शेतात काम.
नाही का?
मी तुला सगळं शिकविल आवर.
शिकेल शिकेल, अजून सासू तर पाहिलीच नाही.
पण हा.
हा ना.
हा.
मग 6 वाजता येशाल ना पक्क?
हळूहळू 6 वाजतील, 6. हा.
हम्म.
या मग आई, यायच्या आधी लागलं फोन करा मला मग.
माऊली तर
मी स्वयंपाक पाणी करून ठेवीन त्यावर.
हा, नाही नाही, काय नाही. आम्हाला स्वयंपाक नको करू, आल्या आल्या फक्त चहा दे आम्हाला का हो?
चहा, बस बस.
मस्त स्पेशल.
हा.
हा हा हा
मग मी चहा दूध तापून ठेवीन त्यावर फोन करा फक्त यायच्या
हा
हा.
वेळेस.
हा हा, बर.
6 वाजता ना?
हा.
हं.
बरं.
चालेल का?
हम्म.
आओ मी काय म्हणते, काय करू राहिले?
हा. काय नाही बघ, कामावर जायचंय मला.
हा.
तुझं झालं का सगळं?
ए बाई तुम्ही पण चालले का?
हा, आणि काजल,
इकडं.
हं.
एक काम कर ना, डबा दे ना मला, का उपाशी राहू मी कामावर?
काय? म्हणजे आता तुम्ही पण जाशाल कामावर निघून, आईन ते बी गेले आणि मी आता एकटीच घरी का मग?
अगं जरा टीव्ही लाव, पंखा लाव.
हम्म.
हा.
मग कधी येशाल पण तुम्ही?
आता माझी सुट्टी किती वाजता होती माहिती आहे ना तुला? 5 वाजता.
5ला सुट्टी होते?
हा.
म्हणजे तुम्हाला 5:30 वाजते ना येता येत आहे ना?
हा मग काय.
बरं ठीक आहे, डबा आणून देते मी.
हा दे डबा आणून.
पण लवकर या थोडं.
हा येतो ना.
हम्म.
एकतर महिनाभर सुट्ट्या पडल्यात मला, काय करायचं आता, कामावर तर गेलंच पाहिजे. घरी बसून कसं व्हायचं? भरलास ना डबा?
हो.
चटणी दिलीस ना मला?
हो पापडाची दिली काय.
हा बरं, येऊ का मग मी?
हो लवकर या.
हा येतो.
यायच्या आधी मला फोन करा.
हा करतो फोन.
हा म्हणजे मी चहा पाणी रेडी करून ठेवल तोपर्यंत.
बर बर.
हं.
गेले एकदाचे. आता मी काय करते, मस्त आहे ना, आणि फोन लावते आणि बोलून घेते. हॅलो.
हॅलो.
हा, कुठे आहे रे तू?
काय म्हणते, बोल ना, केव्हाची फोनची वाट पाहतोय मी.
अरे ऐक ना, आज लय भारी चान्स भेटलाय.
हा काय?
हां.
काय?
आजचा चान्स असा आहे की म्हणजे माझ्या घरी कोणीच नाही.
घरी नको बाबा तुझे.
अरे ये ना, तुला काय करायचं, मी आहे ना.
घरी नको, घरी नको.
अरे ये ना तू प्लीज, कारण की आज आहे ना पप्पा पण नाही आहे, मम्मी पण नाही आहे.
घरी कसं वाटतं माहिती आहे, नको बरं.
म्हणजे माझ्या नवऱ्याचे पप्पा मम्मी नाही आहे घरी.
बरं, मग येतो मी.
लवकर ये, वाट बघते मी.
बरं, ठीक.
आज चान्स भेटलाय, परत कधी भेटतो कधी नाही सांगता येत नाही बरं का.
बरं बरं, ठीक.
हं.
ओके. चायला कोणी पाहिलं नाही पाहिजे, नाही तर काय. कोणी कोणी पाहिलं नाही पाहिजे फक्त. हेच घर वाटतं, हेच घर वाटतं. काय,
हॅलो. काय?
आपण दुसरीकडे जाऊन कुठं
अरे आज घरी कोणीच नाही आहे.
माझा धडधड राहिले.
कशाला धडधड होती त्याच्यात?
ने बाय, एकच धडधड राहिले.
बाई खरंच.
हा ना, खरं.
अरे पण मग आज आहे ना माझे सासू सासरे सगळे वावरात गेले, ते 6 वाजता येणार आहे. माझा नवरा कामाला गेलेला आहे, तो 5 वाजता येणार आहे.
दुसरीकडे जाऊ ना आपण कुठंतरी. मोठी गाडी आणली.
नाही नको, मला भीती वाटते बाई, मी नाही येत बाहेर.
आणि इथं काही झालं मॅटर तर काय करायचं?
काही
इथं काय भरोसा बाबा.
काही नाही होणार ना.
पाय बरं का.
नाही होणार, मी गॅरंटी घेते ना.
ये का रे तो.
हो चल ना.
ये बाबू.
चहा वगैरे करू का तुला?
हं?
चहा वगैरे करू का?
मला लय भीती वाटू राहिली पण.
त्याच्यात काय घाबरण्यासारखं?
हं?
घाबरण्यासारखं काय, घरी कोणीच येणार नाही.
हा काय?
6 वाजेपर्यंत कोणीच नाही येणार.
हा काय?
हम्म. हं?
मग ठीक आहे. अजून दुसरा रूम नाही का?
नाही, हाच रूम आहे.
तुमचं बेडरूम कुठे आहे बेडरूम?
बेडरूम.
शेजारी होता ना?
हां.
मग चाल ना तिकडे.
शेजारी का?
हा, मी जेवण बिवण करून येईल.
चहा वगैरे काहीच नको मग तुला?
काहीच नको, चाल पटकन चल.
थांब, मला किचन लावू दे, कुत्रं जाईन मध्ये.
हा चाल इकडे इकडे.
अरे थांब, नेते मी.
इकडे टाईम झाला, इकडे चल पटकन, चल इकडे.
मॅडम मध्ये नको दाखवू.
चल इकडे पटकन. घेऊ का दरवाजा लावून?
हां.
घेऊ दरवाजा लावून.
कामावर 5 मिनिटं लेट झालो तर मला कंपनीतनं काढून दिलं. 9 वाजता जायचं होतं, 9:05 झाले. जाऊ दे आता काय करायचं, आजचा खाडा पडला म्हणायचं. उद्यापासून आहे ना 8:45लाच मी आपला डायरेक्ट जातो तिथं, म्हणजे आपल्याला खाडं पडायचं नाही काय नाही. मरू द्या, राहता आज घरी निवांतपैकी. काय करायचं आता. काजल झोपली वाटतं. काजल, अय काजल, हा घर तर उघड आहे, मम्मी पण नाही, दादा पण नाही, कुठे गेले ते? काजल, अय काजल, अरे कुठे गेले?
कोणाचा आवाज येतो?
काय करावं. चल, कुठे गेली ही? दादा आणि मम्मी तर मला वाटतं शेतातच गेले असतील.
माझ्या नवऱ्याचा आवाज वाटतं बाई.
हा मम्मी म्हणत होती लसूणही करून घ्यायचंय म्हणून,
ये तू दरवाजाच्या मागं लप.
अरे बापरे, त्याला डोक्याला ताण झाला.
निंदायचा होता काय तर काय माहित.
काय हो?
काजल,
हा
तू काय करते बेडरूम मध्ये तिथं?
अहो काय नाही, हे साफसफाई करीत होते, कपडे लावायचे होते.
हा का, साफसफाई केली का?
हा हा. हो कशाला चालले तुम्ही मध्ये? चला की तिकडं.
काजल मी काय म्हणतोय, हे मम्मी पण नाही घरी आणि दादा पण नाही घरी, आता घरी कोण आहे का?
हम्म. हम्म. तुम्ही एवढं लवकर कसे काय आले? तुम्ही मला 6 वाजता बोलले होते ना.
6 वाजता पण 9 वाजून 5 मिनिटं झाले, 5 मिनिटं उशीर झाला म्हणून मला कंपनीतनं काढून दिलाय. ती मरू दे, जाऊ दे, एक काम कर ना, चल ना,
काय? ए नको ना.
चल गे, आज आहे ना एक घरात कोण नाही, मला पण मूड आलाय, चल लवकर तू चल.
काय मूड आलंय? ए नको, नंतर रात्री.
हे रात्रीचं काय कर, रात्रीचं रात्री बघू आपण, आता तू चल पहिले.
हे नाही ना हो.
का बरं, काय झालंय काय?
नाही काही नाही झालं.
मग मग चल चल गे, मला एकतर मूड आलाय.
मध्ये नको, आपण तिकडल्या रूम मध्ये काय करायचं ते करू ना.
नाही नाही इथं चल, बेडरूम मध्ये, तिथं काय किचन मध्ये मला सांग बरं. चल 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 ना आतमध्ये.
बाई.
हा आज निवांत दरवाजा लाव ना.
हा अहो एवढा पसार पडेल आहे, मी आवरीत होते. मग चांगला बनवते ना आपल्याला बेडरूम चांगला.
हे ते नंतर आवरू का पाहिजे तर मी आवरू लागतो तुला, तू पहिला दरवाजा लाव, लाव लवकर दरवाजा.
काय नाही, राहून दे दरवाजा उघडच.
नाही लाव लवकर, सांगतो तुला, तू माझं डोकं नको फिरवू एकतर बरं का, एकतर हे बघ कधीतरी काळाचा आज दुपारचा घरी आहे मी.
तुम्ही नाही नाही
लाव लवकर, लाव लाव ना. का रे, कोण रे, कोण रे तू? कोण आहेस तू? होय कोण आहे तू? हा थांब.
पळ
अरे कोण आहे तू? हा
पळ.
पळ, हरामखोर साला,
अहो चोर होत वाटत बाई.
चोर होता का?
हा
आणि असा दरवाजाच्या माग?
मला नाही माहिती काय झालं अहो.
होय काजल, खरं बोल बरं का, तो कोण होता?
हा, मला पण नाही माहित.
तुला माहिती नाही? काजल, कसं आहे बघ, मी प्रेमाने तुला विचारतोय, खरं सांग मला. माझं डोकं फिरलं ना मग तुला मग समजेलच मग मी कसा आहे तो. एक तर म्हणते तो चोर होता, मला नाही माहिती. मग मी येऊन जवळजवळ 15 मिनिटं झालं तिकडं आवाज देतोय, तू आतमध्ये, तू आतमध्ये कुठं चालली? हळूहळू हळूहळू कुठे चालली? हा, अय इकडे खाली बस.
मी किचन मध्ये चालले.
किचन मध्ये कशाला? तो कोण होता मला पहिले सांग, सांग लवकर.
असं
सांगता येतं ना तुला?
फ्रेंड फ्रेंड होता माझा.
कोण फ्रेंड?
हं.
कुठला फ्रेंड तू? होय, कुठला फ्रेंड मला सांग, सांग लवकर.
माझ्या माहेराचा.
माहेरचा आहे का? इथं कशाला आला होता?
आ!
कशाला आला होता?
<laughs>
आला होता कशाला? हं?
बघायला आलो होतं घर.
घर बघायला आला होता?
हं.
इकडं हे बेडरूम मध्ये घर आहे का? हा, अय बेडरूम मध्ये आहे का? हा, माणूस पाहुणा बिवणा आला तर ठीक आहे, किचन मध्ये जेवायला वाढावं, चहा पाणी द्यावा. रडू नको, रडू नको. कधीपासून नाही लपड, कधीपासून नाही मला सांग.
लपड बिपड काहीच नाहीये.
मग तो घरात आला कसा सांग? हात तोडून टाकीन बरं का.
आ!
सांग लवकर, लवकर सांग.
सोडा ना.
सोड तुला तर अशी सोडत नाही बघ. हा, अरे ती मम्मी पप्पा बाहेर गेले, मी कामावर गेलो की हे धंदा चालतात का तुझं इथं घरात?
नाही, असं असं काही नाहीये.
हा हा, पळू नको, पळू नको, नाही तर एका दगडात तुला आउट करून टाकीन मी.
असं काही नाही.
हा, कुठे जाते? कुठे जाते? नाही, कुठे जाते सांग, सांग कुठे जाते? इकडे इकडे जातेस कुठे? हा, आवाज आवाज बंद, बाहेर माणसांना आवाज गेला नाही पाहिजे, बाहेर आवाज नाही गेला पाहिजे, कळतं ना?
आओ.
नाहीतर मोडून टाकीन हात बाहेर.
आ, नाही.
हा,
नाही.
तू ना लय शानी शानी झाली का तू?
आ.
लय शानी झाली का?
मित्र होता ना फक्त.
मित्र होता का म्हणून घरात दरवाजा लावून का?
हा. मी काही नाही केलं, तो आला होता फक्त बघायला.
हे बाई, हे कायच करू राहिले?
ए, अरे काय रे, तो डोक्यात फरक पडला
काय रे चालू? अय
दादा बसा तुम्ही.
काय? काय माहिती पुरे सोड, मोकळा बोल.
अय
ए दादा,
ए सोडतो का काय का?
तिला मारूनच टाकीन मी तर.
अय,
ए अरे गप ना.
हिच्या आईच्या गावात पाहिजे.
काय करू राहिलं?
आईला काय या पोरानं काय चाल? अरे आज 15 दिवस नाही झाले लग्नाला, लगेच मग हात उचलला पुरी वा.
तिने काय केलं माहितीये का?
काय केलं त्याला?
काय केलं?
विचारा तोंडावर तिला.
काय गॅसची नळी लीक आहे का?
घरातलं काय नाही, घरात कोण आला होता विचारा तिला.
मग
अरे पण अजून महिना झाला नाही, मारीत असते का लगेच तिला?
काय आहे पोरे, सांग सांग.
हा, अरे काय करू
मारत्यात म्हणजे
ए अरे गप ना याच्या
राहिला?
हिच्या तर आईला कुकूच कोंबडाच लावीन हिच्या तर आता मी.
बाय. हा कुचित पा
इकडे काय
नाही.
काय कुचित पाव
तुला आहे ना मम्मी, तुला पण काय कळत नाही.
काय काय?
काय
अरे आम्हाला सांग ना बाबा, काय झालं ते तर सांग तू.
लय या पोरात
हिच्या माहेरचा हिचा मित्र घरात आला होता बेडरूम मध्ये, आणि अजून बाजू घेते का तिची तू?
कधी?
मित्र होता माझा फक्त, तो आला होता माझं लग्न झालं म्हणून पाहायला घरी.
मग तिला विचार की तू हरामखोर लपून बसला होता आणि पळाला का मग? मित्र होता तर का पळाला?
ए बाई, कोणचा मित्र होता तो?
माझ्या गावाकडचा मित्र होता.
हा का?
खरं बोल बर, खरं बोल बर का
अरे बाबा बास ना रे, बास ना.
याच्या याच्या मोठे पाहिजे बा आता मी.
दादा, माझं डोकं फिरलं, मी मारूनच टाकीन तिला आता.
हा
ए मग का ग, तो लग्न झाले ना आता, मग मित्र मित्र कायला बोली ती ग घरी?
तो आला होता फक्त घर
हा
मग
बघायला.
काय?
भेटायला येऊ दे ना मम्मी, मी काय म्हणतो, ठीक आहे, मित्र येऊ दे, मैत्रीण येऊ दे, कुणी गणगोत येऊ दे ना.
हा
मग मी आले आल्या पळायला का माधुरच्या तू?
हा ना, मग आला असेल भेटायला तर जाऊ दे बुवा, पण मग पळून जायचं काय काम आहे?
अरे तोय घाबरलास नको संशय परपंचात कोणाची
तो घाबरला ना.
अय दादा, अरे पिकलंस की वरण खाली, तरी म्हणतोय तो घाबरला असेल.
नुकसान व्हायला.
बाई काय करावं बाई बाई. हा
यायला काय राहणार
आता
तुला काय करू नको, तू बाजूला सर जरा.
काय बाबा गप ना.
ए शांती बाय
तुझ्यात आहे ना, पळू नको, ताणून मारीन.
मम्मी
आता कवर
आई आई सांगा ना तुम्ही तरी त्यांना.
काय आईला सांगायला सांगते का?
अरे बाबा
काय काय सांगायचं, काय सांग?
बेडकाला ए याच्या आईचं बेडूक चावायचे याला पक्या हलके.
ए दादा, तू मला मार, पण हे
हा? हा?
ए,
तोंडातच तोंडातच घालली आता बाटली.
अवदासाच नको मला घरात, हे अवदासा घरात नको मला.
अरे ए अरे
तुमच्या तुमच्या पाया पडते, याच्यानंतर नाही होणार माझ्याकडून अशी चूक खरंच.
अरे मी काय म्हणते ऐक ना. अरे भाऊ बंद ऐकू राहिले, सारा तमाशा चाल म्हणशील महिना झाला लग्नाला.
याला काय फार मळ्यात ऐकायला आला आम्हाला.
हा आम्ही तिकडून धावत पळत आलो लगेच.
मोटर बंद केली, मॅम पळालो दोघ जण.
तुला लोकांचा
मग ही चांगलं आहे का? ही चांगलं आहे का सांग मला.
याच्यानंतर खरंच मी पाया पडते तुमच्या, खरंच याच्यानंतर नाही होणार.
पाया पडू नको,
ए सुन बाई काय खरं सांग.
ए काय पुरी काय तमाशा
हा सांग बरं.
सांग.
चालवला इकडं? हा
आई माझं काहीच नव्हतं त्याच्यासोबत.
हा
हा
माझा एक मित्र आहे, त्याला वाटलं आता आम्ही दोघं दुपारच्या भरी घरात होतो, तो आला, घर वगैरे बघितलं, चहा वगैरे घेतला त्यांनी.
हा
हो बरं, नंबर दे बरं त्याचा. थांब, नंबर दे मला.
ओ थांबा 2 मिनिटं.
नाही दोन थांब. मी तुला म्हणत होतो ना, म्हणत होतो ना का तो नातवाकाची पोर नको, कारण की तूच कशी राहिली माझ्याजवळ हे मला माहिती.
आले आले माव.
दादा हो, मम्मीला काय बोलू नको.
हा
हिला आहे ना, तू
ए
ए बाबा गप
इकडे थांब.
ए
ना आता,
थांब ना, थांब ना, तिचा
या बाय
बस ना आता.
हात बघू दे ना मला एक मिनिट, थांब ना मम्मी. नाही मारत, नाही मारत.
काय झालं?
इकडे हे बघ, हे नाव बघ कोणाचं आहे, कोणाचं आहे?
हा काय कोणाचं आहे का पुरी?
मित्रच आहे माझ्या.
मित्राचं?
हा.
तरी मला माहितीच होत.
काय काय माहित होत, काय माहित होत तुम्हाला?
कारण तुमचा खानुटा कसा आहे.
हा ना, आले का?
हा सोन्यासारख्या बापाला नुसकार करून ठेवली तो.
आओ तेव्हा कॉलेजला होते
हा
हा ना,
ना मामा.
हा कोणला?
तुम्हाला पटली होती ना, तुम्हाला पटली होती ना? हा
पण तिचे नखरे काय माहित नव्हतं ना मला, नखरे माहित नव्हते ना.
इकडं माझं ऐका ना,
तुम्ही तर म्हणा पोर लय गोड आहे, पोर लय सुंदर आहे दिसायला.
मग तिला असं असं उभे उभं जर पाहिलं कोण नाव ठेवेल तिला?
हा
माझं ऐका.
हा
हे नावाचा प्रॉब्लेम आहे तुम्हाला. आई, मी कॉलेजला होते तेव्हा मित्राचं नाव गोंधळ होतं.
हा का?
हा
कॉलेजला होते तेव्हा मित्राचं नाव होतं का?
आई सांगा ना तुम्ही तुमच्या लेकाला,
अरे पण ते आता आयुष्यभर नाव राहील ना. हा
मी त्याच्यावर तुमच्या लेकाचं काढून घेते ना वरून.
जेव्हा मसन ओटे जाशील ना तेव्हा जाळशील ना तेव्हा ती जवळ जाईल, राख होईल त्याची.
ए दादा, दादा, मला ही बायकोच नको.
ए बाबा लय तमाशा झाला बाबा, सगळे भाऊ बंद थुकू राहिले, शांत बस थोडा.
भाऊ या बघ, हा खानुटा कमी नाही. हा आई एक पट आणि याची एक दुप्पट.
हा हा मी म्हणून राहिले, दुसरी राहिली नसती.
हा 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 अरे माल किती हाल केले तो मला माहिती.
हा मग आले मा खानुट्यावर लगेच.
हा माल काय हाल केले तुला मला माहिती.
हा अहो तुम्ही काय जातीचे, तुमचा खानुटा किती उताटेल ते
हा हा
जाऊ दे ना माझ्या
मला माहिती आहे.
काय कशी बुकती पाहिजे तुझी पाय.
हा
मामा ऐका ना, माझ्यामुळे नका भांडणं करू तुम्ही प्लीज.
हा ना
मी पाया पडते याच्यानंतर अशी अशी चूक ना.
पायाच पडतो, तू पायाच पड.
आज मा सोन्यासारख्या पोराचं, मा सोन्यासारख्या पोराचं नुकसान केलं तो.
कोणी मी नाही केलं, तुम्हाला तुम्हीच केलं.
हा फसवलं.
आई आई
ए बाबा, ए अरे नको
हा?
काय?
हा?
रे, गप ना बाबा.
ए गपरे, मारू नका आता, गपची बस.
का ग बस? ओ दादा, इथं माझं डोकं फोडून घ्यायची वेळ आली.
मला इच्छा जा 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 जा. हा?
आ.
हा?
जाऊ दे तिला, मायरा काढून देते तिला, जाऊ दे.
आवाज बंद कर.
आणि मी जाते निघून.
ए बाय, ए बाय, तू बाहेर काढून दे.
हा.
नाही तिकडे काही कर, पण माझ्या दारात ती पोर नकोय सोनबाई.
म्हणजे आता म्हणजे काय फारकत घ्यायची का?
हा, तोच मिटवायचा ते विषय, तो विषय तो मिटवायचा.
ते बायकोच नको मला.
हा बस, मा पोराला मी दुसरी करेल आता.
अरे तुम्ही लाजा कुठे ठेवला बापल्या कानी?
नाही नाही, दुसरी.
हा,
हाय मम्मी, तुला काय कळतं का?
हा
बाईची जात, बाईची जात म्हणजे काय रस्त्यावरचा भाजीपाला आहे काय?
लाजा कुठं ठेवली मग ती?
हा, घ्यायचा आणि सोडून द्यायचा?
हा,
हा
म्हणून मला सांग, म्हणून ही कोणाला पण घरात घेऊन येईल का तुझ्या तर?
नाही ना.
हा? गप ना, गप ना
आ!
दादे
ए, आवाज
बाबा.
मारू, दादे मारू काय रस्ते गोष्ट होता काय?
बंद कर.
तुम्ही मारू नका ना.
हा हा
नाही, मला नाही जायचंय तुम्हाला सोडून करत.
बरं मी काय म्हणते इकडे या बाय.
हा, बोल, हा, बोल.
ती आहे ना आता एवढ्या वेळेस माफी मागल तुमची. आणि ए बाय परत चुकायचं ना.
याच्यानंतर नाही होणार.
ए बाय कोणता मित्र
नाही.
असं कर
मित्र कुत्रा घरात नाही आलं पाहिजे.
शांते,
गप
नाही येणार.
तू त्या पोराचा नंबर घे बरं.
बसाव तुम्ही, नाही तर मी ना मा हाताने हाकलून देईल.
हा दे दे,
हा
नाही.
त्या पोराचा नंबर दे.
त्या पोराचा नंबर घे, नंबर दे.
दे नंबर. त्याच्यात आईला ना गोळाच लावतो मी.
हा थांब थांब,
तू नंबर दे.
नाही.
नंबर दे. थांब रे, माकडे बोलायला.
दे.
दे नंबर दे.
हा देतो.
हा
ऐका ना,
हा अय,
नंबर दे. हा
त्याचा मामा.
नंबर सांग त्याचा काय
सांग नंबर, सांग सांग नंबर, त्याला फोन करून त्याला सांगून देऊ आपण.
सांगते का?
ए पुरी सोन बाई सांग.
मम्मी तुला नंबर द्यायला सांग बरं का.
हा देणार आहे, शांतता ठेवा थोडी.
मादरच्यातला आहे ना बरोबर मागतो मी.
दे ग अगं दे ना, बोल ना बाई, घडा घडा दे ना.
9503.
दाब रे, दाब, टापा टापा दाब.
9503
88 42 42.
88 42 42.
लाव बरं.
हा लावलाय दादा.
मा कधी अगोदर.
हा बरं धर, बोल तू, बोल दादा पहिला बोल.
हॅलो,
हॅलो,
नंबर कुठं लागला?
कुठे
काय नाव आहे?
विशाल.
विशाल. हा हा. तू आज दुपारी इकडे येऊन गेलता का रे
कुठं?
सिन्नरला?
त्र्यंबकेश्वरला.
नाही ना, सिन्नरला त्र्यंबकेश्वरला होता का?
नाही नाही, त्र्यंबकेश्वरला होतो. हा
हा?
खोटा बोलताय मादरच्यात.
2 मिनिटं रे, थांब रे. त्र्यंबकेश्वरला गेलता का तू?
हा.
आणि मग इकडं का त्या पुरी का आलता का भेटायला मग काजल का?
काजल, अच्छा अच्छा, मामाची पोरगी आहे ना आमच्या ती.
हा का?
हा.
हा हा हा. मग तिचा नवरा आला तेव्हा तू पळून गेला का?
नाही हो, नाही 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 नाही.
मग
कोण बोलतोय पण तुम्ही?
मी तिचा सासरा बोलतोय.
एवढं सिरियस नका घेऊ थोडं.
अच्छा अच्छा, नाही नाही हो, नाही नाही.
2 मिनिटं. नाही
हा.
तुम्ही दादा इकडे द्यावं, ते नाही कसा म्हणतोय.
थांबा हो, थांब रे, थांब रे. त्या आईचा नालायक जावा ते शिका. त्या पोरीचं आता लग्न झालंय, महापोराने बमको बमको घेतली, आमच्या घरात वाद झाले तो आणि तू वर म्हणतो मी नव्हतं आलं. लाज नाही वाटली तुला? हा
तुम्ही ना, तुम्ही असं बोलू नका बरं का मग.
बोलू नाही तिने तागडे तोडील तावल्या. हा लोकांच्या घरातल्या परपंचाचा नाश करतो काय?
आपला काही संबंध नाही.
हा मग
नाही नाही, माझा काही संबंध नाही.
दादा इकडे द्यावं, तुम्ही लय गोळगोळ बोलता इकडे ए हरामखोर, का रे घरी येऊन अजून खोटं बोलतोय आमच्या दादाला तू?
धर, धर, तू बोल.
नीट बोल रे, नीट बोल.
नेट बोल, तांगड्या तोडीन मादरचोत तिथं आलं तर.
उलटा टांगून दूर देईल तुला.
होय, तुला लयच मस्ती आहे मादरचोत.
ए, नीट बोल.
नीट काय बोल, तुला चांगलं सांगतोय बरं का भाडखाव.
भाडकाव तूच.
मला उलटा बोलतो का?
तूच आहे भाडकाव.
नाही नाही, तू थांब जरा, मी येतो मादरचोत.
त्याला म्हणा परत येऊ नको इकडं.
का बस रे.
आणि हे बघ, इकडं दिसला बिसलास ना उभा पिटून टाकीन तुला, समजलं का?
जर परत दिसलं ना हा. तिच्या कधी बोलायला ए बोल काय सुन बाई काय बोल पटकन सांग त्याला
तर बोल बोल त्याच्यावर.
ए बाय, सांग म्हणा परत काही येऊ नको बाई, त्याला सांगून दे.
समजून. ए मारू नको रे,
थांब
नाही मारत, नाही मारत दादा,
मारू नका. हा हा
त्याला म्हणा मा परपंच
बोल
बोल पटकन.
उद्ध्वस्त करू नको, येऊ नको परत.
बोल लवकर.
हॅलो.
हॅलो.
हा, नाही का, तू इकडे येऊ नको, तुझा आणि माझा काही संबंध नाही.
ए सोडून दे त्याला, मी करतो लग्न तुझ्याशी.
नाही.
काय नाही, त्याला सोडून दे, लग्न करतो मी तुझ्याशी.
हा, नाही म्हणजे मी ना
ते काय काय एवढं एवढं वांग स्पीकर ओपन करायला लावून तुम्ही हो, स्पीकर ओपन करायला लावून
याच्यानंतर.
हा हा, थांबतो, नको करू,
तिला. ऍक्शन.
तू नको बोलू का?
व्हिडिओ व्हिडिओ
कानाला लाव ना, कानाला लाव ना, बोलतो मी.
ते म्हणते.
चालू व्हिडिओ. हा.
अरे काय म्हणतोय तो? स्पीकर ओपन कर, कर लवकर.
हॅलो.
हॅलो.
हा.
अरे म्हटलं आपण लग्न करून घेऊ.
नाही, मला नाही करायचं.
त्याला सोडून दे, एवढं एवढं वांग ते त्याच्या कुठं मागं लागले.
हो तू काट काट, बोल लवकर,
हं.
अरे
परत दिसला बिसला ना म्हणा.
याच्यानंतर जर तू कधी इकडे दिसला ना, काही गरज नाहीये
घ्यायला येऊ? तुला घ्यायला येऊ का मी?
ये नाही, ये म्हणा, ये की, ये की म्हणा.
याच्यानंतर. नाही, याच्यानंतर तू दिसला नाही पाहिजे बस मला इथं.
त्याच्या तांगड्या तोडतो आता.
आ! नाही.
ए बघ, थांब थांब रे थांब.
बोल.
ए त्याला सांग म्हणा माझं आता लग्न झालंय, आम्ही पोलीस कंप्लेंट देऊ तू जर इडं आला तर.
नाही, तुम्ही बोला ना.
सांग पटकन, सांग त्याला, सांग माझ्या घरचे सास सासरे ते.
बोल,
हॅलो.
बोलता येतं का?
अरे गप ना बोलू राहिली ना बाबा.
घेऊ.
हा
हॅलो, ऐक ना, तू जर इथं दिसला ना तर तुझ्यावर पोलीस कंप्लेंट करून देऊ आम्ही.
हा, माझं नात सोडून दे म्हणा, माझ्या घरचे लय खराब आहे.
माझा नाद सोडून दे तू.
सांग सांग त्याला लवकर.
माझ्या घरचे खरंच खूप खराब आहे.
जाय मर मग तिकडे आग लाव तुला.
ठेवला का?
हा.
हॅलो हॅलो
हा, बोल बोल, हा बोल, तू बोल.
आता काय सगळं घरदार
हॅलो, ठेवला वाटतं.
ठेवला ठेवला.
बोलत काय?
हॅलो.
सगळं घरदार बोलत काय आता?
ए बाबा ऐक रे, कोण आहे तू?
हा, जा तिकडे आग लावा तुम्हाला.
ए या बाय, ती मा आमची सून झाली आता.
बस बस.
हा बाय लय चढी काय हो.
चाललंय.
या बाय, परत आमच्या आमच्या दारात यायचं नाही परत, नाही तर तांगड्या तोडून हातात देईल.
फोन नको करू याच्यानंतर परत. फोन करू नको अजिबात.
हा तुकडे तुकडे करील तुझ्या आता.
तुला तर छाटूनच फेकून माशाला खाऊ घाले जाय.
हा ए बाय, हा हॅलो, ठेवला वाटतं जरा.
तिकडे काय बघतोय तुझ्या आई बापाला माझ्या बोलतोय ना उलटा पालटा.
या, अरे बापा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
अरे बस ना बाबा किती.
ए घे ये बाय, जर आता एवढं पुढे तुला सांग.
आता याच्यानंतर नाही चुकणार माझं, खरंच नाही चुकणार.
ए बाय, माफी माग त्याची, माफी माग
माफी माग, माफी माग,
खरंच
त्याची, माग ना
माफी माग.
तुमच्या
आता
आमची माग.
पाया,
एवढं पुढे चुकलं मला.
पहिले मम्मीच्या आणि पप्पाच्या पाया पड,
मी पाया पडते खरंच, याच्यानंतर खरंच चुकी नाही होणार माझी, खरंच.
पड पाया.
खरंच खरंच चुकी नाही होणार.
हो, माफ करून टाका, जाऊ दे आपले.
बरं आता बाई तुला एवढी माफ करतो गोष्ट.
आपल्याच लेकीच्या हातून असं झालं असतं तर आपण काय तिला
हा.
मी आहे ना माझ्या बहिणीला पेटवून दिली असती, ठेवली नसती. हे तुमच्यामुळे ऐकून घ्यायची वेळ आली.
जाऊ दे आता.
बरं जाऊ दे ना बाबा.
अरे हा गप्प बेडक्या.
पाया पड मामीच्या.
त्या आईचा हाय तेव्हा लय
आई आई पाया पडते.
बरं जाऊ दे,
घाबरला
आई
जा.
लग्न करायला नांदी या खानुट्याची करून.
आता याच्यानंतर नाही.
ए बाई जाऊ दे बस, उठ उठ.
हा? बाय तो आली.
ए तिने माफी मागितली, शरण आलेल्या माणसाला स्वीकारायचं राहतं कधी पण, लक्षात ठेव. आली ना ती शरण, आता आता तुझ्या तोंडातून जर शब्द निघाला ना, मी तो डोक्यात दगड घालील आता.
आता मी शेवटच सांगतो.
हा हा, एवढा गुन्हा माफ म्हणली ना, परत दिसलं ना आम्ही स्वतः फारकत घेऊन टाकू बस.
आहे का? नाही, मी फारकत येणार नाही.
हा मा
मी आता सांगतो शेवटचं. ह्याचा फोनवर जर मला एका दुसरा फोन दिसला नंबर तरी मी हिला पेटून टाकीन आता.
हा ए बाबा एवढे उजत घालण्यापेक्षा ए बाई फोन नको, तो आई बापांचा फोन आहे ना, आम्ही आमच्या फोनवरून तुला बोलणं करून देऊ. हा हा, बस चल घरात निघ लवकर निघ. आणि या बाय लोकांचं लेकरू आहे, व्यवस्थित राहायचं. या विषयावरून परत तिला काहीच बोलायचं नाही आता.
झालं काय कमी जास्त मग काय करशील?
हा
हा?
मरू दे ना, मी तर असली.
जातो खडे फोडायला.
नाही नाही, आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिले ना, परत जर झालं ना त्याला आम्ही जबाबदार आहोत.
हा?
आम्ही स्वतः तिला हाकलून देऊ बस.
तुम्ही जबाबदार आहे ना?
हा
हा
हा, मग जाऊ दे, जबाबदार तर जबाबदार.
हा बस, फक्त तू आम्ही नसताना जर तिला मारलं ना मग आमच्या इतकी वाईट कोण नाही, मग सांगून देते.
हा जाय.
हा
माझं डोकं फिरलं, मी गावात जातो आता.
तू कामाला गेलता ना?
हा जाय.
हा, कामाला गेलो होतो.
हा, मग
मग लवकर कस काय आला घरी?
डबा उशीर झाला द्यायला, गेटवर पोहोचलो 9 वाजून 5 मिनिटं झाली.
हा हा
मग मला कंपनीतनं बाहेर काढून टाकलं.
हा ना,
उद्या ये म्हणले. आता उद्यापासून माझ्या 8:30 वाजताच जातो घरात.
बर जाय
जाय गावातून ये जा घर वय
जाय तू, तू डोकं शांत कर
हा
वय नीट ये जरा व्यवस्थित.
थोडं, वय जाय.
जर पिवून आला ना चांगले तोडी चावल्या.
नाही पियत.
हा पाहतो ना.
हा, तेवढं सुचतंय मला नुसतं.
हा जा आता.
तुमच्या डोक्यात तीच गणगण आहे, दारू.
या आईचा बेडक्या जावा तुझे.
हो चला चहा ठेवते तुम्हाला.
हा हा तू येच कर आता, चहा ठेव ये कर. या आईचा खान होता तुम्ही मला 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 खाली पाय लावून राहिली.
बास ना आता, किती आईला आईला आईला, हा फार माझ्या आईला फार कोमात घातलं ना तुम्ही.
हा? हा?
हा
या आईचे डुक्कर ते शिकत.
चला.